M H बावन्न न्यूज, आवाज जनतेचा.
द्वारका सर्कल अंडरपास कामामुळे एस टी बस वाहतुकीत मोठा बदल. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून नाशिकमधील बस फेऱ्या विविध बसस्थानकांवरून. नाशिक प्रतिनिधी, M H fifty two news. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील वाहतुकीचा केंद्रबिंदू असलेल्या द्वारका सर्कल येथे अंडरपासचे बांधकाम सुरू होणार आहे. या कामामुळे शहरातील वाहतुकीवर परिणाम होणार असल्याने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एस टी नाशिक विभागाने बस वाहतुकीत महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या आदेशानुसार धुळे, पेठ, दिंडोरी, सप्तशृंगीगड व छत्रपती संभाजीनगर मार्गावरील एस टी बस वाहतूक द्वारका परिसराऐवजी निमाणी बसस्थानक व इतर ठराविक बसस्थानकांवरून चालविण्यात येणार आहे. हा बदल दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून पुढील आदेशापर्यंत लागू राहणार आहे. बस स्थानकानिहाय बदललेली एस टी बस वाहतूक. निमाणी बसस्थानक: कळवण, पेठ, सप्तशृंगीगड, सुरगाणा परिसरातील सर्व ग्रामीण फेऱ्या. सुरत, वापी, वलसाड, इंदौर, मालेगाव, मनमाड, नांदगाव, जळगाव, चोपडा, धुळे, नंदुरबार, शिरपूर, साक्री, नवापूर, सटाणा, शहादा, धुळे किंवा जळगाव मार्गावरील व पुढे जाणाऱ्या सर्व फेऱ्या. येवला, लासलगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर, जिंतूर, बुलढाणा, लोणार मार्गावरील व पुढील सर्व फेऱ्या. मेळा बसस्थानक: पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या मार्गावरील व पुढे जाणाऱ्या सर्व फेऱ्या. नवीन बसस्थानक: ठक्कर बाजार, त्र्यंबकेश्वर, सिन्नर व इगतपुरी परिसरातील ग्रामीण फेऱ्या. महामार्ग बसस्थानक: गिरणारे, हर्सुल, ओझरखेड परिसरातील सर्व ग्रामीण फेऱ्या. शिर्डी, मुंबई मार्गावरील सर्व फेऱ्या. अहिल्यानगर मार्गावरील व पुढे जाणाऱ्या सर्व फेऱ्या. प्रवाशांना आवाहन. एस टी प्रशासनाने प्रवाशांना प्रवासापूर्वी संबंधित बसस्थानकाची खात्री करूनच प्रवास करण्याचे आवाहन केले आहे. अचानक होणाऱ्या बदलामुळे गैरसोय टाळण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असेही सांगण्यात आले आहे.